आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आमदारकीच्या निवडणूक आली की कोणाचं वार आहे या मतदारसंघात मंगळवेढा पंढरपूर?
सध्या तर केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी भरपूर निधी प्रत्येक मागेल ते क्षेत्राला दिल्यामुळं त्यांच्या विचाराचं सरकार सध्या लोकांच्या मनात आहे.
तुम्ही म्हणताय महायुतीचं वारं आहे किंवा सरकार आहे, परंतु काही गोष्टी त्यांच्या विरोधात गेले की जसं की फोडाफोडीचं राजकारण जनतेला पटलेलं नाही. त्या अनुषंगाने राज्यात महायुतीचं सरकार बसेल का महाविकास आघाडीचं? जास्त जागा कोणाला भेटतील?
आता आम्हाला तर असं वाटतंय, ही जरी लोक आज एकमेकाविरोधात लढली तर ही जी विरोधात लढली लोक ही ह्या भाजप पुरस्कृत सरकारमध्ये हीच लोक सामील होऊन ह्या राज्याचा विकास करण्याचा प्रयत्न करतील. कारण केंद्रामध्ये जर ज्याचं सरकार आहे त्याचं सरकार राज्यामध्ये येतं आहे. भले आता सध्या जरी भाजप पिछाडीवर जरी असलं, भाजपला जागा जरी कमी आल्या, पण हे लोक इतर जी विरोधात आज उभा आहेत ना, हीच लोक त्या भाजपच्या मदतीनं पुन्हा अजून राज्यात एकदा भाजपचं सरकार आणणार.
जरांगे
लाडकी बहीण योजना तर खरं तर राजस्थान सरकार अगोदरच चालू करायला पाहिजे होतं, तर उशिरा का होईना पण ह्या सरकारनं चालू केले, त्याबद्दल त्यांचं पण सरकारचं पण
शेतकरी सन्मान आणि लाडकी बहीण हे मुद्दे लोकांना आवडले
नाही. शेतकऱ्याचा मुद्दा अजून कोणीच घेतला नाही. सरकार कोणतं जरी आलं तर शेतकऱ्याला म्हणावं असं कुठलाही म्हणजे दर पण नाही किंवा शेतकऱ्याचा बाजूला विचार
काय वाटतं तुम्हाला, लसूण म्हणा, कांदे म्हणा,
याचे भाव वाढलेले आहेत तर पण ते भाव आटोक्यात आणायचं सुद्धा सरकारचं काम आहे. आणि जरी भाव वाढले तर प्रत्यक्ष शेतकऱ्याला मदत होत नाही यातनं. खरी मदत ह्यातनं होते ती व्यापाऱ्याला होते. मूळ ह्या पैसा आहे तो शेतकऱ्या खिशात जात नाही. शेतकऱ्याचं घेताना मार्केटमध्ये तुम्ही जाऊन बघा, 10 रुपये, 8 रुपये, 5 रुपयांनी घेते ते आणि बाजारात घ्यायला गेलं तर 40 रुपये, 50 रुपये किलोने भेटते. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला फायदा होत नाही.
एकंदरीत जनतेची आणि शेतकऱ्याची पिळवणूक होते असं वाटतंय तुम्हाला?
शेतकऱ्याची तर 100% होते. जनतेचं काय, जनता शेवटी मालक आहे, जनता जनार्दन आहे. हे पण सरकार कोणतं जरी आलं तर शेतकऱ्याकडे मात्र दुर्लक्ष कायमच आहे.
शेवटचा प्रश्न, पंढरपूर मंगळवेढ्यात कोणाची बाजू स्ट्रॉंग वाटते आगामी विधानसभेसाठी?
कारण उमेदवारच फिक्स नाही त्या, कारण त्या लोकांना तर आपण कुठल्या पक्षात काम करतोय किंवा कोणी कोण उभा राहतो हेच त्यांना माहीत नसल्यामुळं आपण सांगू शकत नाही.
आणि दादा आहेत सध्या विद्यमान आमदार.
नाही नाही, परिचारकचं कसं आहे, त्यांनी
भालके आता गावामध्ये गावभेट यात्रा करतायत, त्या अनुषंगाने काय वाटतं?
परिचारकचा विषय जो आहे ना, तो ज्यावेळेस त्यांनी सैनिकाच्या पत्नीबद्दल अपशब्द वापरले आणि स्वतः त्यांनी 2 वेळा उभा राहून या मतदारसंघात आजमावण्याचा प्रयत्न केला आमदारकी, त्याच्यामुळं त्यांना म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही, त्यांना पण मान्य आहे. पण कुठं तर गट जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी आपलं ते निवडणुका ह्याच्यातनं पुढे यायचा प्रयत्न करतात.
असंही म्हणलं जातं की परिचारक ज्या गटाला सपोर्ट ते तो आमदार होईल असं म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी सपोर्ट कायमच करत राहिलेलं चांगलं आहे त्यांच्यासाठी.
मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का?
मराठा आरक्षणाचा मुद्दा कोणच घेत नाही. मराठा आरक्षणाची सध्या तर दिशाभूलच होते. हे सरकार असू द्या किंवा त्याच्या आधीच असू द्या किंवा येणार असू द्या, मराठा समाजाला फक्त यांनी मतापुरतं गृहीत धरलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हे पण सरकार सोडवत नाही आणि येणारं पण सोडवत नाही, कारण केंद्रालाच हे अधिकार आहे 50% या पुढचं. त्याच्यामुळे यांच्यावर कोणावर विश्वास मराठा समाजाचा नाही.
मग आता मनोज जरांगे पाटलांना उमेदवार उभा केल्यावर
मनोजदादाचं म्हणणं ते योग्यच आहे, कारण त्यांनी जे 50% या आत्म ओबीसीमधनं जे मराठा समाजाला आरक्षण बोलते ते त्यांची रास्तच भूमिका आहे. त्या भूमिकेवर सरकारनं एकत्र येऊन विचार करायला पाहिजे.
कुठेतरी असं
लाडक्या बहिणीचं काय?
लाडक्या बहिणीचं सांगितलंय त्यांना.
बरं, कुठेतरी असा आरोप किंवा असं सामान्य जनतेतून बोललं जातं की मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीला फेवर मध्ये काम करतात.
नाही ना, मनोजदादा कुठल्याच सरकारला म्हणजे सपोर्ट करत नाही. तर त्यांनी स्पष्ट भूमिका ठेवली आहे, जे सरकार आम्हाला आरक्षण देईल किंवा माझ्या समाजाला माझ्या लेकराला त्यांच्या बाजूने आम्ही 100% उभा राहू असं त्यांनी खणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा काय विषय नाही.
नमस्कार, नाव?
नमस्कार, मी शाहीर धोंडीराम साखरे, डोंगरगाव, तालुका मंगळवेढा.
बरं.
राष्ट्रवादी काँग्रेसची पवार साहेबांच्या गटाची.
उमेदवारांकडे?
उमेदवार म्हणजे आपले भगीरथदादा भालके साहेब, त्यांचं जास्त वजन चालू आहे सध्या, हवा त्यांची जोरात आहे.
बरं.
पण आता महायुतीनं लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा परिणाम काय होईल असं वाटतं?
काय नाही, तात्पुरती फसवी योजना आहे, काय म्हणजे अखंडपणे कायमस्वरूपी टिकणारी योजना नाही, फक्त दिशाभूल आहे महिला भगिनींची.
विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून देखील मोठा विकास झालाय झाल्याचं बोललं जातं.
3,000 कोटीचा निधी.
या सगळ्या योजना हे भारत नानांच्या काळातल्या आहेत. या भाजपच्या सरकारनं, हे भाजपचं सरकार असल्यामुळे ते सांगणार, प्रत्येक आमदाराला वाटतं की बाबा हे मी केलं ते केलं, पण बातम्या खोट्या आहेत.
काय सांगताय?
कारण ह्या सगळ्या योजना, पाणी पुरवठा योजना असेल, 35 गावचा पाण्याचा प्रश्न असेल, गोरगरिबांच्यासाठी कुठलीही योजना असेल, तर हे भारत नानांच्या काळातल्या योजना आहेत.
भगीरथ भालकेच निवडून येणार का?
हो, भगीरथ दादा निवडून येणार, काळ्या दगडावरची निशाणी.
समाधान आवताडे म्हणतात की 3000 कोटीचा निधी आणलाय.
3000 कोटीचा निधी मग कुठे गेला, काय केलं, कुठं आहे, कुठं आहेत तुमच्या योजना, कुठं आहेत? तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर ते काय पण सांगू शकता ना.
MIDC मंजूर केली, परत नंतर आता
मग MIDC मंजूर झाले म्हणजे लगेच गोरगरिबांच्या हाताला कामं आली का? आहे त्या कारखान्यातली माणसं तुम्ही कमी केली. मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेला किंवा मंगळवेढा तालुक्यातले जे काही सुशिक्षित बेकार योजनेखाली फिरणारी पोरं आहेत, सुशिक्षित बेकारीमध्ये जे लोक फिरतायत त्यांच्यासाठी तुमचा काय प्रकल्प आहे सांगा ना. MIDC आणली तुम्ही, हा उद्योग आणला, पण तुमच्यात कामगार कुठले आहेत ह्याची जर चौकशी जर झाली तर यांच्यावर सगळे कामगार बिहार आणि बाकीच्या ठिकाणचे कामगार आहेत, UPवाले कामगार आहेत. आपल्या मंगळवेढा तालुक्यातले, पंढरपूर तालुक्यातले कामगार कुठे आहेत? मंगळवेढा तालुक्यातले आणि पंढरपूर तालुक्यातली पोरं सुशिक्षित बेकारीमध्ये फिरतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रकल्प केला? वर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, मग त्याच्याऐवजी राष्ट्रवादी आणि काँग्रेस आलं तर निदान रोजगार हमीची कामं करत तर लोक जगतील ना.
ते काय म्हणतात, आम्हाला 3 वर्षाचाच कालावधी मिळाला, त्या आम्ही एवढं 3000 कोटीचा निधी आणला.
नाही नाही,
अजून 5 वर्ष दिलं तर 5,000 कोटीचा निधी आणला.
खोट्या बातम्या आहेत ह्या सगळ्या. निवडणुकीच्या तोंडावरती कोणालाही आश्वासन देता येतं, तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आश्वासन देते पण त्याची पूर्तताही करते.
पोटनिवडणुकीमध्ये आवताडे आणि परिचारक गट एकत्रित होता, आता
आता होणार नाही ते, आता त्यांच्यामध्ये एकी नाही, त्यामुळं जनतेची दिशाभूल कुणीही करू नये. कारण आता परिचारक गट हा फुटलेला आहे, बाजूला आहे, तो स्वतंत्र पक्ष होणार आहे, याचा फायदा 100% भेटणार आहे.
त्याचा फटका भालके गटाला याचा फायदा भेटेल.
आणि भगीरथ दादा भालके हे तालुक्याचे, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचे आमदार निश्चितपैकी होणार, एवढं मात्र निश्चित आहे.
आता मनसे उमेदवार, मनसेने पण उमेदवार जाहीर केले धोत्रे.
नाही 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 मनसेंचं काय त्यांच्या त्यांच्या पक्षा प्रत्येकाला वाटतं की तालुक्याचा आमदार मला व्हावं, असं प्रत्येकाला वाटतं. आज मला देखील वाटतं की मी तालुक्याचा आमदार झालो पाहिजे. वाटून काय करायचं आहे, अगोदर ओळख झाली पाहिजे. या मंगळवेढ्याचं राजकारण आणि पंढरपूर तालुक्याचं राजकारण अजूनपर्यंत कोणालाही सापडलेलं नाही. जे खरे आहेत ना त्याच्या पाठीमागे जात असतात.
ओके,
ओळख व्हायला 5 वर्षे लागतील, मग आमदार काय व्हायचं ते होतील.
अभ्यास चांगला आहे.
मंगळवेढा.
मंगळवेढा साहेब तुम्ही बर, काय आमदारकीला पुढचा आमदार कोण येईल तुमच्यात?
काय आता तोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालू आहे. आता काय कोणाला माहित आहे कोण येतंय कोण नाही,
अजून काय वातावरण फिक्स नाही.
कोणाला माहित नाही फिक्स.
दादांनी विकास कामं केलीत मग ते वाटते का?
काय आता सध्या तर दिसून तर नाही कोणाला.
बरं बरं,
लाडकी बहीण योजना चालू केली, हे केलं सरकारने, काय वाटतं?
त्याचा काय फायदा वगैरे?
हे आता त्यांच्या फायद्यासाठी करायचं चालू आहे. हे आता इलेक्शन तर तोंडावरच चालू आहे.
म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर आहे म्हणा सगळे.
का अनुदान अजून मिळालं नाही दुधाचं? हा, अनुदान 2 महिने झाले त्यांनी का मंजूर केले दुधाचं. मग
दुधाचं अनुदान भेटेल. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पुढचा आमदार कोण होईल तुमच्या?
अहो आवताडे होईल हो, पण दुधाचं अनुदानच बोलाय म्हणावं. घ्या पाव किलो दुधाच बोला म्हणावं. आमदार आवताडेच होणार. त्यांनी काय कार्य भरपूर आहे, त्यांचं चांगलं कार्य आहे, पण दुधाचं अनुदानच काय अजून अनुदान मिळालं नाही लोकांशीला. काय मागणी करू बघा, अर्ज देऊन बघ, कागद देऊन भुलली लोक सगळे, अजून रुपया नाही कोणाला आला. हे तर आम्ही नेऊन नेऊन वाचायचं काम आहे निक. अनुदान काय द्यायचं काय नावच नाही. पण अजून 5 रुपये जाहीर केले, पण अजून आलंच नाही त्या खात्यावर. हा, दर पाहिजे 35 रुपये.
जनहित का?
काय आपल्याला ते माहित नाही. फक्त आवताडे आमदार चांगला आहे, फक्त अनुदानच बोला म्हणावं, फक्त दुसरं काय सोनं नको आम्हाला अनुदान.
काय आता काम कोण करणार, तिचा आमदार होणार आपला.
बर, कोणाची कामं चांगली वाटते?
हा,
विद्यमान आमदार दादाची कामं चांगली आहे ती?
दादाजी हा ती चांगली काम आहे. निधी भरपूर दिले दिले बा.
पुढच्या वेळेस निवडून दिलं मतदारसंघानं आणखीन चांगली कामं होतील वाटतंय, आणि त्यांनीच निवडून द्यावं वाटतंय का?
हा, होतील होतील होतील. काय त्याचे मोरचा प्रश्न आता.
मोठा प्रश्न.
हा हा, दादा यावं वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय?
तर आमचं कसं काढून घेता कोणाला?
काढून नाही, काय वाटतंय तुम्हाला पुढचा आमदार कोण होईल तुमच्या भागातला?
हा, आपल्या भागातला आमदार आता तर भारत नानाची जरा मला वाटतंय शक्यता येण्याची.
हा.
कसं काय?
भारत नाना नाही ते केवळ.
अरे सकाळी गाडी दिसली की त्यांची परचाला.
भगीरथ दादा, भगीरथ दादा.
भगीरथ दादा, भारत नाना हे त्यांचं हा ते पहिलं माझं पेटंट भारत नाना होता का नाही?
हा.
गाव भेट यात्रा सुरू केली त्यांनी.
हा.
गाव भेट यात्रा सुरू केली आहे.
जनआशीर्वाद यात्रा त्यांनी लोकांना भेटीगाठी घ्यायला लागली ती.
हा, घ्यायला आले ते.
बरोबर. आता निवडणुकीच्या तोंडावर भेटीगाठी घ्यायला लागली ती, कसं वाटतंय?
घ्यायला आले, घ्यायला आले, घ्यायला आले. आता आम्हाला सुद्धा त्यांची शक्यता वाटते.
काम करतात का तुम्ही गेल्यावर तुमचं काय अडचणी असल्यावर भगीरथ दादा?
आमचे तर काम पहिल्यांदा नाना होता तेव्हा केले ते.
भगीरथ दादाकडे कधी घेतले गेलता का तुम्ही?
आता जाणार आहे, आता उभा राहिले म्हणलं.
बर बर बर.
हा,
म्हणजे त्यांनी निवडून येतील असं वाटतंय?
असं वाटायला आलं मला तर.
बर बर बर.
समाधान आवताडे.
बर. कशावरून?
चांगला आहे, होत करू चांगला माणूस आहे.
कामं केली ती त्यांनी आमदार
कामं केले ते, चांगला माणूस आहे.
भगीरथ दादा, प्रशांत परिचारक?
नाही नाही, समाधान दादा.
One and only Dilip Bapu Dhotre, मनसे आमदार फिक्स.
बर बर. बाकीचे पण आवताडे, परिचारक, भालके,
सगळ्यांना एकदा संधी दिली, एकदा मनसेला संधी देऊन बघायची.
त्यांची वैयक्तिक कामं कशी वाटते ती? एक उमेदवार म्हणून तुम्ही कसं कशा पद्धतीने बघ?
वैयक्तिक मंगळवेढ्यात कमी जरी असली तरी पंढरपुरात त्यांची कामं भरपूर आहेत.
हम्म.
पंढरपुरात शहरात जरी बघितलं त्यांची कामं भरपूर आहेत. माझं गाव मंगळवेढा तालुक्यात शिद्रिकेरी.
बरोबर. पंढरपुरात त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल.
चांगला प्रतिसाद भेटेल आणि मंगळवेढ्यात आम्ही तयारी करतोय चांगली. मला तर वाटतंय त्यांना चांगला प्रतिसाद मिळणार.
ते इकडे काम करतील असं वाटतं तुम्हाला?
हा,
बापू इकडे काम करतील असं वाटतंय?
करणार की 100% करणार. कारण कसं आहे, मनसेचा साधा ग्रामपंचायत सदस्य जरी असला तरी त्याची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. सदस्य जरी असला तरी काम करण्याची पद्धत वेगळी आहे त्याची. त्यामुळे मला वाटतंय बापूंना एकदा संधी द्यायला पाहिजे.
तुमचं काय वैशिष्ट्य काय?
बापूंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना आपण माझा स्वतःचा अनुभव आहे. जरी मी जरी एखादं काम जरी त्यांच्याकडे घेऊन गेलो तरी बाकीच्या सारखं आज करतो उद्या करतो असं नाही त्यांचं. त्यांचं काम रोखठोक असते डायरेक्ट.
पण ह्या भागात नवीन आहेत की ते?
नवीन जरी असली तरी शेवटी जनता या बाकीच्या राजकारणाला वैतागल्या. एकदा संधी मनसेला मिळणार.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.